Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. यशवंत सामाजिक प्रतिष्ठानचे मार्गदर्शक ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव गडाख यांच्या संकल्पनेनं माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी दिलेल्या योगदानामुळे संत ज्ञानेश्वर माऊली भक्तांनी हस्तलिखित केलेल्या 1212 ज्ञानेश्वरी ग्रंथांचं पूजन आणि प्रकाशन देवगडचे गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलंय. हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्यांच्या जीवनामध्ये बदल नक्कीच होणार. आता संकटात सापडलेल्यांना मदत करा, तोच खरा माऊलींना अभिषेक ठरेल, असा संदेश त्यांनी यावेळी बोलताना दिला. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे जन्मस्थान असणाऱ्या तीर्थक्षेत्र नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या सभामंडपामध्ये झालेल्या हस्तलिखित ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पूजन प्रसंगी भास्करगिरीजी महाराज हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर आळंदी येथील हरिभक्तपरायण मीराबाई महाराज मिरीकर, सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक, तसेच देवस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग विश्वस्त विश्वासराव गडाख, तसेच माजी आमदार नरेंद्र घुले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हस्तलिखित केलेल्या 1212 हस्तलिखित ज्ञानेश्वरी ग्रंथामधील 12व्या अध्यायाचे पारायण करून पूजन करण्यात आलं. यावेळी गुरुवर्य बाबांच्या हस्ते मुख्य कार्यालयासह ब्रह्मलीन गुरुवर्य हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांच्या वस्तू संग्रहालय तसेच अजान वृक्ष वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यात आलं.
आपण थोडं डोळे लावून जर विचार केला तर साक्षात माऊलींच्या मुखातून आणि सच्चिदानंद बाबांच्या लेखणीतून तिथे उमटलेले ते शब्द आहेत आणि त्या शब्दांची सेवा आपल्याला घडते. म्हणजे त्या शब्दांच्या माध्यमातून थेट माऊलींशी आपण जोडले जातो, इतकी महत्वाची ती सेवा आहे. तुकोबारायांची गाथा हस्तलिखित करताना किंवा त्याचं श्रद्धेनं पारायण करताना सुद्धा महाराजांशी आपण जोडले जातो. मला वाटतं कोणत्याही संत महात्म्यांचे, महापुरुषांचे ग्रंथ जेव्हा आपल्या हाती येतात तेव्हा एक आपलं भाग्य असतं, आपण गांधीजींचं सत्याचे प्रयोग वाचू लागलो तर असं वाटतं गांधीजी आणि आपण सोबतच आहोत. आता तो असं वाटतं आपण सावरकरांच्या त्या काळात सोबत आहोत. आणि त्याच श्रद्धेने भक्तिभावानं ज्ञानेश्वरी गाथा आणि सकल संतांचे विचार ज्यावेळेला आपण अभ्यासतो, उपासना त्याची करतो, त्यावेळेला जणू काही आपण एक सामान्य सेवक आहोत आणि हे संत आपल्या अवतीभोवती आपल्याला हे उभं राहून काही मार्गदर्शन करतायत असाच अनुभव आपल्याला येतो.
हस्तलिखित ज्ञानेश्वरी ज्यांनी ज्यांनी केली, मगाशी आपण ऐकलं, लहान मुलीपासून तर 80-90 वर्षाच्या वयस्कर माणसापर्यंत महिलांनी पुरुषांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. नेते मंडळींनी लिहिली. लिहिल्यामध्ये 3-4 पट आपोआप तयारी होत असते. ली म्हणजे लीनता, खान म्हणजे अध्यात्म शक्तीची खान. लीनतीने ज्ञानेश्वरी लिहिली की अध्यात्माची खान प्राप्त होते. आता तुम्ही हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहिण्याच्या अगोदर जे असेल ते गंगे घोडे आले, अपेपान अभक्ष भक्षण, आता तिकडे तुम्हाला वळता येणार नाही आणि तुम्ही वळणारच नाही. कारण आता ज्ञानेश्वरी लिखाणानेच तुमची वृत्ती अशी करून टाकली की पुन्हा पुन्हा बदलण्याचे कारण नाही. त्याच ज्ञानोबारायाच्या नावाने एखादा कोणी भुकेने जर व्याकुळ झालेला असेल, तहानेने कुठेतरी व्याकुळ झालेला असेल, तर त्याचे आपल्याला तहान भागवायची आहे, भूक भागवायची आहे, संकटात वर राहायचं आहे, तर हाच खरा माऊलीला अभिषेक होईल. पण हे सगळं काम करण्याकरता हे यशवंत सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आता विश्वास मामा या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित आहेत. चांगल्या प्रकारचा आपण उपक्रम राबवला.
या ठिकाणी आणि ज्ञानेश्वरीच्या या हस्तलिखित प्रतीच्या प्रकाशनासाठी, पूजनासाठी एकत्रित आलेलो आहोत. मला या प्रसंगी आठवणीत आण्या वाचून राहत नाही, कारण आपली सगळी इंद्रिय हे त्या शब्दाकडे आकर्षित व्हावीत. ज्ञानोबाराय आणि भगवान दोन नाहीयेत. तुकोबाराय म्हणतात, सांगा देव कान होती निर्जीव चालविली भिंती. माऊली म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा, माऊली म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण परमात्मा आहे. कृपा झाली, बाबांची कृपा झाली आणि म्हणून की काय आपल्याला ज्ञानेश्वरीचं लिखाण करावंसं वाटलं, करावे वाटलं. हस्त उच्च कर्म सो. आणि आमचं मन सतत तुमच्या चरणकमलाच्या चिंतनामध्ये रममान हो. आमचं मस्तक तुमचं निवास स्थान असणाऱ्या जगासमोर नतमस्तक हो, आमचं मस्तक. आणि आमचे नेत्र तुमचं प्रत्यक्ष स्वरूप असणाऱ्या संतांना सतत पाहावं, त्यांचं दर्शन सतत करत आहे. ज्ञानेश्वरी माणसाला ही प्रेरणा देणारी, प्रेरणादायी ही कोणतंही कार्य.
त्यानंतर सभामंडपामध्ये झालेल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी हस्तलिखित ज्ञानेश्वरीचं पूजन करून प्रकाशन करण्यात आलं. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.